नमस्कार, jay kisan psm (जय किसान पी एस एम) या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी पाठवते. व्हिडिओ साधा आहे पण चांगला आहे, कारण आत्ताच ऊस बांधून झालेला आहे. साडेचार फुटी सरी आहे. तर ऊस बांधून झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही थोडं थोडंसं पाणी एका एका सरीवर न लावता चार चार, इथे एक लावलेलं आहे, इथं दोन, पुढे तीन, चार आणि तिकडे एक पाच, असं थोडं थोडंसं भिजवून भिजवून घ्या, म्हणजे चांगलं भिजते, पूर्ण वरतीपर्यंत भिजलं जाते. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही असं सिंगल सिंगल किंवा तुमची काय जी सिस्टीम असेल, ड्रीप असेल किंवा हातदारावर धरणं असेल किंवा काय बाकीचं कुठलं असेल ते तुम्ही टाकलं तर चालतंय. ऊस पाहू शकताय, दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे आणि पलीकडच्या प्लॉटमध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. डबल बांधणी केलेली आहे पॉवर टिलरच्या साहाय्यानं, म्हणजे माती पण चांगली लागते आणि येणारे परत कोंबारे किंवा ऊसाचे फुटवे असते ते पण चांगले येतात. पाणी फार गरजेचं आहे मित्रांनो. आता आता सगळं सिस्टीम जी झालेली आहे, आता पाण्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. फक्त पाणी सुरुवातीला एकदम न लावता थोडं थोडंसं लावा, म्हणजे भिजत जाते व्यवस्थित. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर शेतकरी बांधवांनी लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.